राम देवता हे ज्यावेळेला अयोध्येमध्ये त्यांनी रावणाला हरवून आले, त्या दर त्या दरम्यानच्या काळामध्ये एक उत्साह, एक आनंद की आपला राजा परत आलेला आहे, विजय प्राप्त करून आलेला आहे. यासाठी जनतेनं पूर्णपणे आनंदात जल्लोषामध्ये सगळीकडं दिवे लावून स्वागत केलं. ही गोष्ट आहे साडेसात ते आठ हजार वर्षापूर्वीची गोष्ट आहे असं जापनीज शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. रामाचा जन्म झालेला आहे, टेक्निकली एव्हिडन्स आहे, सिद्ध आहे ते. तर या दरम्यानच्या काळा हा आपला जो हिंदू धर्म आहे, वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे त्याला साडेसात आठ हजार वर्षापूर्वीचा एव्हिडन्स आहेच आहे आणि दोन लाख वर्षापेक्षा पण जास्त वर्षापासून चालू आलेला हा आपली संस्कृती आहे धर्म म्हणण्यापेक्षा. त्यामुळे ह्याला खूप अभ्यास आहे, वेगवेगळे अभ्यासाचे पैलू त्यामध्ये आहेत आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा पैलू म्हणजे देवतेशी डायरेक्ट तुमचं कनेक्शन व्हायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मंत्र.
बरोबर आहे. हं, हं. अगदी.